हाय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत वाघबीलला. वाघबील ठाणे, घोडबंदर रोडला एक गाव आहे वाघबील म्हणून. वाघबीलचा कोळीवाडा आहे ह्यो, पाहू शकताय तुम्ही. छान बनवलेलं आहे. असलं सुंदर वाचनालय बनवलेलं आहे ना, खूप छान. एक कला म्हणतात ना, जी कला, ती कला दाखवलेली आपल्या कोळी बांधवांची. छान असं दृश्य आहे, पाहू शकताय तुम्ही. हे आहे वाघबील कोळीवाडा. खूप छान दृश्य आहे, बघू शकताय. हे तसं म्हणायला गेलं तर हे एक वाचनालय आहे, छोटंसं गार्डन आहे. गार्डनमध्ये बनवलेलं हे वाचनालय आहे. म्हणजे लोक येतात, बसतात आरामासाठी. असं हे एक वास्तुक आहे. आणि बाजूलाच या साईड, त्याच्या लेफ्ट साईडला थोडेसे एक्सरसाइजचे सगळे पार्ट लावलेले आहेत, जे गार्डनमध्ये असतात ते पार्ट आहेत. आणि हे वाचनालय बनवलेले आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने हे वाचनालय बनवलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि पुढचा जो व्हिडिओ आपण त्याला जॉईंट केला आहे, हे ड्रोनचा शॉट आहे, ड्रोन शॉट फोटो आहे वाघबील गावाचा, मेन वाघबील गाव. आणि वाघबील गाव हे आहे जी ठाण्याची खाडी, खाडी लगतच वसलेलं एक छोटंसं गाव आहे वाघबील म्हणून. जी ठाण्याची खाडी पूर्ण ठाण्याला गोल वर्तुळाकार गोल राऊंडनी वेढलेली आहे, ती ठाण्याच्या खाडीच्या बाजूलाच बसलेले हे गाव आहे, बघू शकताय. आणि जास्त करून या खाडीचा उपयोग मच्छीमारांसाठी, मच्छी मारण्यासाठी, अजून मच्छी पकडणे, मच्छीपालन व्यवसाय. ह्यो एक छोटासा ब्रिज आहे खाडीकडे जाणाराच, म्हणजे गावाच्या इकडून एक ओढा क्रॉस करून खाडीकडे जाण्यासाठी जो रस्ता एक छोटासा बनवलेला आहे तिकडल्या ग्रामपंचायतने. आणि ही पूर्णपणे खाडी बघा, अथांग सागर आहे ह्यो. बाजूला खारफुटीची सगळी जंगले आहेत, बघू शकताय. वापिस एक आपण एक ड्रोन शॉट टाकणार आहे, तो म्हणजे बघा पूर्ण वाघबील गाव दिसतंय कसं जंगलात वसलेलं आहे आणि किती जवळ खाडी एक आहे, बघू शकताय तुम्ही.
पुढे असेच खाडीचे वेगवेगळे आपण शॉट टाकलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे. बघू शकताय तुम्ही, सुंदर असा भव्य नजारा आहे. छान डोंगर रांग आहे, डोंगरे जंगले आहेत, पूर्ण फुल फुल भरलेली, तुडुंब भरलेले पाण्याने पूर्ण खाडी आहे. आणि आपले मासेमारी बांधव मासे पकडण्यासाठी बोटीत उतरलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. सूर्यास्ताचा टाईम आहे, म्हणजे सूर्यास्ताचा टाईम आहे, बघू शकताय. सूर्यास्ताच्या टायमाला आपण यो व्हिडिओ घेतला होता व्हिडिओ. आणि ही वाघबील खाडी आहे छानमध्ये. आपण वाघबील गावापासून म्हणजे पातलीपाडा हिरानंदनीपासून जागोजागीचे शॉट घेतलेले आहेत. ते पार चौपाटी, गायमुख चौपाटीपर्यंतचे शॉट घेतलेले आहेत. छोटे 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 पार्ट घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि सविस्तर हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून आपल्याला ठाण्याच्या खाडीबद्दल थोडीशी माहिती मिळावी यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. पाहू शकताय तुम्ही. खूप छान असा व्हिडिओ बनवला आहे. आणि गायमुख ते वाघबील, वाघबील गाव, वाघबील नाका लगभग 3 ते 4 किलोमीटरचं अंतर आहे. पाहू शकताय तुम्ही, 3 ते 4 किलोमीटरच्या अंतराच्या ज्या किनारपट्टीवरती हे सगळे आगरी कोळी बांधव जे राहतात, आपला मच्छी व्यवसाय करतात तिकडूनच. आणि सगळे खाडीच्या किनारपट्टीवरती कोळीवाडे आहेत, त्याच कोळीवाड्याचे हे दृश्य आहेत. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त फॉलो करा.